नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारे महाराष्ट्र भूगोलवरती एका वाक्यात उत्तर द्या पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण तीस प्रश्न पाहणार आहोत. तर चला करूया सुरुवात. प्रश्नांना आपण जास्त वेळ घ्यायचा नाही, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि या अगोदर आपण महाराष्ट्र भूगोलवरती तसेच मराठी व्याकरणावरती भरपूर प्रश्नांचा सराव दिलेला आहे. तसेच तलाठी भरतीसाठी सुद्धा प्रश्नांचा सराव, पाठीमागे झालेल्या प्रश्नांचे प्रश्नांचा सरावसुद्धा आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर चला करूया सुरुवात. पहिल्या प्रश्नाला, महाराष्ट्र पठाराची निर्मिती डॅश डॅशमुळे झाली. तर महाराष्ट्र पठाराची निर्मिती डॅश डॅशमुळे झाली. पर्याय आहेत भूप्रक्षोभ, भ्रंशमूलक उद्रेक, भूकंप आणि संचयन. तर मित्रांनो, आपला उत्तर क्रमांक दोन आहे भ्रंशमूलक उद्रेक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा रांगेवर डॅश डॅश पठार तयार झाले. बघा, वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगेवर डॅश डॅश पठार तयार झाले आहे. पर्याय आहेत तोरणमाळ, तोरणा, औंध आणि मालेगाव. तर मित्रांनो, आपलं उत्तर आहे तोरणमाळ. म्हणजेच वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा रांगेवर डॅश डॅश पठार झाले आहे, म्हणजेच तोरणमाळ पठार तयार झालेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश आहेत. आता बघा, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश आहेत म्हणजेच पर्यायामध्ये आहे भामरागड डोंगर, अस्तंबा डोंगर, खानापूर पठार आणि सासवड पठार. तर आपलं उत्तर क्रमांक आहे गडचिरोली जिल्ह्यात भामरागड डोंगर आहेत. लक्षात ठेवा, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, हमखास परीक्षेला विचारले जाणारे हे सर्व प्रश्न आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बालाघाट डोंगरावर डॅश डॅश पठार आहे. बघा मित्रांनो, बालाघाट डोंगरावर डॅश डॅश पठार आहे. तर पर्याय आहेत बुलढाणा, औंध, महाबळेश्वर, अहमदनगर. तर मित्रांनो, बुलढाणा डोंगरा डोंगरावर डॅश डॅश पठार सॉरी बालाघाट डोंगरावर डॅश डॅश पठार आहे. तर बालाघाट डोंगरावर कोणतं पठार आहे? तर अहमदनगर पठार आहे मित्रांनो. त्यामुळे लक्षात ठेवा प्रश्न. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, टेबल लँड या नावाने डॅश डॅश पठार प्रसिद्ध आहे. बघा, टेबल लँड या नावाने डॅश डॅश पठार प्रसिद्ध आहे. तर पर्याय आहेत पाचगणी, तोरणमाळ, सासवड आणि बुलढाणा. तर मित्रांनो, टेबल लँड या नावाने पाचगणी हे पठार प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवा. हमखास महाबळेश्वरवरती थंड हवेच्या ठिकाणावरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तापी पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. बघा मित्रांनो, तापी पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. रुंद खोऱ्याचा प्रदेश आहे, खचदरीचा प्रदेश आहे, पूर्ववाहिनी आहे, तणावक हालचालीचा आहे. तर मित्रांनो, तापी पूर्णा खोरे हा खचदरीचा प्रदेश आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, डॅश डॅश खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे. डॅश डॅश खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे. पर्याय आहेत भीमा, कृष्णा, गोदावरी, तापी. तर मित्रांनो, आपला उत्तर क्रमांक आहे डॅश डॅश खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे, म्हणजेच गोदावरी नदीचा खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा, गोदावरी खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे. त्यानंतर बघा, प्राणहिता नदीचे खोरे डॅश डॅश पसरलेले आहे. प्राणहिता नदीचे खोरे डॅश डॅश पसरले आहेत. पर्याय आहेत आपले दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र. तर आपला उत्तर क्रमांक चार आहे पूर्व महाराष्ट्र, म्हणजेच प्राणहिता नदीचे खोरे हे पूर्व महाराष्ट्र पसरलेले आहे. परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न बघूया. पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांगाने डॅश डॅश खोरे निश्चित झालेले आहे. बघा, पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांगेने डॅश डॅश खोरे निश्चित झालेले आहे. पर्याय आहेत भीमा, वैनगंगा, कोकण, कृष्णा. बघा, पश्चिमेस सह्याद्री पर्वत व शंभू महादेव डोंगररांगाने कृष्णा खोरे निश्चित झालेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, कृष्णा खोरे निश्चित झालेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सासवड पठार, औंध पठार व खानापूर पठार टॅम्बटॅमाच्या उंचवट्याच्या भागात आहेत. सासवड पठार, औंध पठार, खानापूर पठार डॅश डॅशच्या उंचवट्याच्या भागास आहेत. बघा, पर्याय आहेत सातपुडा पर्वत, बालाघाट, शंभू महादेव डोंगररांग, हरिश्चंद्र घाट. तर सासवड पठार, औंध पठार व खानापूर पठार हे शंभू महादेव डोंगररांगाच्या उंचवट्याच्या भागात आहेत. म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे, तीन नंबरचा येणार आहे शंभू महादेव डोंगररांग. कोकणचा विस्तार उत्तरेस डॅश डॅश नदीपासून दक्षिणेस डॅश डॅश नदीपर्यंत आहे. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, व्यवस्थित लक्ष द्या. कोकणचा विस्तार उत्तरेस डॅश डॅश नदीपासून दक्षिणेस डॅश डॅश नदीपर्यंत आहे. पर्याय आहेत वैतरणा गड, दमनगंगा तेरेखोल, वैतरणा तेरेखोल, दमनगंगा गड. तर मित्रांनो, कोकणचा विस्तार उत्तरेस दमनगंगा नदीपासून दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत आहे. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येणार आहे, दोन नंबरचा पर्याय क्रमांक येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा डॅश डॅश होऊन कोकण किनारपट्टी निर्माण झाली. बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा डॅश डॅश होऊन कोकण किनारपट्टी निर्माण झाली. प पर्याय आहेत उत्थापन, प्रस्तरभंग, निमज्जन, भूकंप. तर पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे, प्रस्तरभंग. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश क्रियेचे अवशेष गरम पाण्याच्या रूपाने कोकणात आढळते. बघा, डॅश डॅश क्रियेचे अवशेष गरम पाण्याच्या रूपाने कोकणात आढळते. भूकंप, त्सुनामी, भूक्षोभ, ज्वालामुखी. तर आपला उत्तर क्रमांक चार आहे, ज्वालामुखी क्रियेचे अवशेष गरम पाण्याच्या रूपाने कोकणात आढळते.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. कोकण एक सलग मैदान नाही तर डॅश डॅश आहे. कोकण एक सलग मैदान नाही तर डॅश आहे. पर्याय आहेत सपाट पठारे, खोलगट बशीसारखे, डोंगर दऱ्याने युक्त कमी उंचीचा सकल भागा, वरीलपैकी कोणते नाही. तर कोकण एक सलग मैदान नाही तर काय आहे? डोंगर दऱ्याने युक्त कमी उंचीचा सकल भाग आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, हे डोंगररांगेने युक्त कमी उंचीचा सकल भाग आहे. त्यानंतरचा बघा, कोकण किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यालगत प्रदेशाची उंची डॅश डॅश आहे. बघा, कोकण किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यालगतची प्रदेशाची उंची डॅश डॅश आहे. वाढत जाते, कमी कमी होत जाते, सारखी राहते, वरीलपैकी कोणती नाही तर वाढत जाते. मित्रांनो कोकण किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यालगत प्रदेशाची उंची वाढत जाते. उत्तर कोकणापेक्षा दक्षिण कोकण डॅश डॅश आहे. उत्तर कोकणापेक्षा दक्षिण कोकण डॅश डॅश आहे. सपाट, पठारी, मैदानी, अधिक खडकाळ व डोंगर. तर उत्तर क्रमांक चार आपला बरोबर आहे, अधिक खडकाळ व डोंगराळ आहे. उत्तर कोकणापेक्षा दक्षिण कोकण हे अधिक खडकाळ व डोंगराळ आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. कोकणाच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्याला डॅश डॅश म्हणतात. त्याला काय म्हणतात? डॅश डॅश म्हणतात. कोकणच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्याला काय म्हणतात? खलाटी, घाटमाथा, वलाटी, मावळ प्रांत. तर मित्रांनो आपलं उत्तर काय आहे? वलाटी. कोकणच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्याला काय म्हणतो आपण? वलाटी असे म्हणतो. कोकणची किनारपट्टी डॅश डॅश प्रकारची आहे. कोकणची किनारपट्टी डॅश डॅश प्रकारची आहे. तर पर्याय आहेत रिया, फियार्ड, डाल्मेशियन आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर कोकणची किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कोकणची किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. कोकण किनारपट्टीवरील खडकात मालवण ते हर्णे दरम्यान डॅश डॅश आढळतात. तर कोकण किनारपट्टीवरील खडकात मालवण ते हर्णे दरम्यान सागरी स्तंभ, सागरी गुहा, नैसर्गिक कमान आणि सागरी दंड. तर उत्तर क्रमांक दोन आहे, सागरी गुहा आढळतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोकणामधील जंजिरा हा डॅश डॅश आहे. कोकणामधील जंजिरा डॅश डॅश आहे. तर डोंगरी किल्ला आहे, भुईकोट किल्ला आहे, सागरी किल्ला आहे, वरीलपैकी कोणताही नाही. तर कोकणामधील जंजिरा हा सागरी किल्ला आहे. उत्तर क्रमांक तीन आपल्या बरोबर येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. कोकण किनारपट्टीजवळ डॅश डॅश येथे खनिज तेलसाठा सापडल्याने औद्योगिक क्षेत्रात आमूलाग्र बदल झालेला आहे. कोकण किनारपट्टीजवळील डॅश डॅश येथे खनिज तेलसाठा सापडल्याने औद्योगिक क्षेत्रात आमूलाग्र बदल झालेला आहे. तर मुंबई हा आहे, वसई, रत्नागिरी, वरीलपैकी कोणतेही नाही. तर कोकण पीठ किनारपट्टीजवळ मुंबई हा येथे खनिज तेलसाठा सापडल्याने औद्योगिक क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला. उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? एक नंबरचा येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वसईची खाडी ही डॅश डॅश नदीवर आहे. तर पर्याय आहेत वैतरणा, दहिसर, माहीम आणि उल्हास. तर मित्रांनो वसईची खाडी ही उल्हास नदीवर आहे. वसईची खाडी ही कुठे आहे? उल्हास नदीवर आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, काजवी नदीवर डॅश डॅश खाडी आहे. तर काजवी नदीवर कोणकोणती खाडी आहे? पर्याय आहेत मनोरी, जैतापूर, भाटे, जयगड. मनोरी, जैतापूर, भाटे आणि जयगड. तर पर्याय उत्तर क्रमांक आपला दोन बरोबर आहे, जैतापूर. काजवी नदीवर जैतापूर खाडी आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, दाभोळची खाडी डॅश डॅश जिल्ह्यात आहे. दाभोळची खाडी कुठल्या जिल्ह्यात आहे? रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि ठाणे. तर मित्रांनो, आपलं उत्तर क्रमांक दोन तीन बरोबर आहे. दाभोळची खाडी ही रत्नागिरी जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पश्चिम किनारपट्टीला सह्याद्री पर्वत व डॅश डॅश आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीला सह्याद्री पर्वत व डॅश डॅश आहे. तर समांतर, आडवा, तिरपा, वरीलपैकी कोणतेही नाही. तर भारताच्या किन पश्चिम किनारपट्टीला सह्याद्री पर्वत हा समांतर आहे. लक्षात ठेवायचा आहे, भारताच्या किनारपट्टीला समांतर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, छप सॉरी महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची लांबी सुमारे डॅश डॅश आहे. तर तीनशे किलोमीटर आहे, सातशे किलोमीटर, चारशे चाळीस किलोमीटर, पाचशे चाळीस. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची लांबी सुमारे चारशे चाळीस किलोमीटर आहे. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सह्याद्री पर्वतरांगेवरून उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास त्याची उंची डॅश डॅश वाढते. सह्याद्री पर्वत पर्वतरांगेवरून उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास त्याची डॅश डॅश उंची वाढते, तेवढीच राहते, असमान होत जाते, वाढत जाते, कमी कमी होत जाते. तर उत्तर क्रमांक चार आपला बरोबर आहे. सह्याद्री पर्वतरांगेवरून उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास त्याची उंची कमी कमी होत जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वत पूर्वेकडून पाहिल्यास ती एक टी डॅश डॅश वाटते. तर पर्वताची रांग वाटते, डोंगराची रांग वाटते, पठाराची रांग वाटते, मैदानी स्वरूप. तर सह्याद्री पर्वत पूर्वेकडून पाहिल्यास ती एक डोंगराची रांग वाटते. लक्षात ठेवायचं आहे उत्तर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वत नद्यांचा डॅश डॅश आहे. काटछेद आहे, संगम क्षेत्र आहे, जलविभाजक आहे, वरीलपैकी कोणती नाही. तर सह्याद्री पर्वत नद्यांचा एक जलविभाजक आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरती तीस प्रश्नांचा सराव केलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण नेहमी टाकत येणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.